एका बापाने आपल्या मुलीसाठी व्यक्त केलेलं मनोगत नाही ऐकली मी किलकरी तुझ्या रडण्याची करत होतो तेव्हा तयारी हॉस्पिटलच्या बिलाची जन्माला येताच तू समजू लागलो मी स्वतःला राजा तेव्हापासूनच भविष्याची चिंता खलवत होती तुझ्या हळूहळू चिमणी माझी मोठी होऊ लागली या बापाच्या खांद्यावरची जबाबदारी आता वाढली मोठ्या शिक्षणासाठी पाठवायचं होतं तुला शहराला पैसा जपून ठेवण्यासाठी ढिगड लावली मी कापडाला चांगले संस्कार देण्यासाठी कठोर मी झालो तुझ्यावरचं प्रेम गटकन मी प्यालो शिक्षण पूर्ण होताच लागली तुझ्या लग्नाची घाई राजकुमार शोधा माझ्या लेकीला म्हणू लागली तुझी आई एक एक पैसा जोडला मी तुझ्या लग्नाला कमी नको काही पडायला म्हणून हात जोडले मी सावकाराला कन्यादान करण्याच्या भाग्य मला लाभले आयुष्यभर सुखी राहा हाच आशीर्वाद तुला लग्न मंडपात तुझ्या डोळे माझे पानावले पाठवणीला जेव्हा तुला दुसऱ्याच्या हाती सोपवलं विसरणार तर नाही ना पोरी या बा तुझ्या गरीब बापाला येशील ना तू धावून माझ्या शेवटच्या हाकेला माझ्या शेवटच्या हाकेला एका बापाने आपल्या मुलीसाठी व्यक्त केलेलं मनोगत नाही ऐकली मी किलकरी तुझ्या रडण्याची करत होतो तेव्हा तयारी हॉस्पिटलच्या बिलाची जन्माला येताच तू समजू लागलो मी स्वतःला राजा तेव्हापासूनच भविष्याची चिंता खलवत होती तुझ्या हळूहळू चिमणी माझी मोठी होऊ लागली या बापाच्या खांद्यावरची जबाबदारी आता वाढली मोठ्या शिक्षणासाठी पाठवायचं होतं तुला शहराला पैसा जपून ठेवण्यासाठी ढिगळं लावली मी कापडाला चांगले संस्कार देण्यासाठी कठोर मी झालो तुझ्यावरचं प्रेम गटकन मी प्यालो शिक्षण पूर्ण होताच लागली तुझ्या लग्नाची घाई राजकुमार माझ्या लेकीला म्हणू लागली तुझी आई एक एक पैसा जोडला मी तुझ्या लग्नाला कमी नको काही पडायला म्हणून हात जोडले मी सावकाराला कन्यादान आज भाग्य मला लाभले आयुष्यभर सुखी राह हाच आशीर्वाद तुला लग्नमंडपात तुझ्या डोळे माझे पानावले पाठवणीला जेव्हा तुला दुसऱ्याच्या हाती सोपवलं विसरणार तर नाही ना पोरी बा तुझ्या गरीब बापाला येशील ना तू धावून माझ्या शेवटच्या हाकेला माझ्या शेवटच्या हाकेला